नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी छत्तीस क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकोणचाळीस क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी पाचशे सत्तर क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी पाचशे सत्तर क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी तीन हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लोकल हरभरा.